द्यायला राव मोबाईल राहतो.
बाबू.
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
वीस हजाराचं बजेट होतं, आता आम्हाला पस्तीस हजाराचा हिशोबच मिळाला. आता तुम्हीच सांगा आम्ही करायचं काय. हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? फायनली आमचा ट्रिपला जायचं प्लॅन सक्सेस झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, आता आम्ही on the way, suddenly plan झाला आहे आमचा. तर अजून आमचे कार्यकर्ते येतात, एक दोघं जण राहिलेत, त्यांना पिक करून आम्ही डायरेक्ट नाशिक. किती महिन्यातून प्लॅन झालाय राम आपला?
बऱ्याच दिवसातून प्लॅन झालेला आहे. दोन महिन्यानंतर हा प्लॅन माझ्या पद्धतीने
हा प्लॅन ती बी आमचा असा सडनली झालेला आहे. होय रे?
सडनली प्लॅन झालेला आणि पाहू शकतो तुम्ही, आता आम्ही मस्तपैकी आता त्र्यंबकेश्वर, नाशिक आणि हरिहरेश्वर गड आम्ही मस्तपैकी फिरून येणार आहे.
A few moments later.
बोलले काय?
काका, एक डायलॉग टाका. काय म्हणला मग एक
कोणती ना? अहो, एकच नंबर तवा लाईनीला शंभर आहे.
हे बघू शकता तुम्ही, आम्ही सगळे आम्ही सगळे आलो इथं. नाश्ता वगैरे झालाय, आता जाऊ पुढं.
A few moments later.
आप जो बोल रहे हो बहस के लिए, सुनने के लिए अच्छा है, लेकिन प्रैक्टिकल नहीं।
मोबाईल गेलेला आहे. ओय, अरे.
A few moments later.
बाबू द्यायला राव मोबाईल राहतो. सांग राव, सांग मोबाईल.
हो, आता जस्ट आम्ही नाशिकच्या थोडस जवळ आलेलो आहे आणि रामा शेठला आता आम्ही ट्रेंड्स मध्ये चाललेलो आहे नाईट पॅन्ट घेण्यासाठी.
नाशिकमध्ये आता मला नाईट पॅन्ट घेण्याच्या
तर तर तुम्ही बघू शकता, लय खुश आहे.
आणि मला हे माझे- हे सगळे माझे मित्र आणि माझे जीवलग बाबू शेटे मला आज नाईट
वर्गणी वर्गणी करून वर्गणी करून यांना नाईट पॅन्ट नाही चाललंय, हो का? पण नादच पुरा करा. ट्रेंड्स मध्ये आलोय आम्ही. हो का, हे रामाला हे आउटफिट खूप आवडलेलं आहे. आउटफिट रामाचे. वर ए, रामा, तू ट्राय करून बघ, ट्राय करून बघ. नाही.
पाहू शकता, मला यांनी या ठिकाणी पॅन्ट घेतली आणि मला लय आनंद होतो.
हात वर करे.
हात वर कर.
तर तुमच्या मिसेस मिसेसला काय घ्यायचं का इथं?
नाही, आमच्या मिसेसला नाही, आमच्या मिसेसला घेतले सगळं पुण्यामध्ये.
नाही घेऊ ना आपण काय घ्यायचं असेल तर. घेतलंय का?
फिनिक्स मार्केटला घेतले.
मग इथं तुमची फुल शॉपिंग झालेली आहे का?
हा, फुल शॉपिंग झाले.
आता कुठे जायचं मग?
नाही, निळे पण होते थोडे आणि गोरे पण होते.
रामा काच खाली घेऊन पाहिजे मुखा घे.
बाबू.
सिंगर यश
आता राहिले सॉरी आणि नितीन.
माझ्या आईला जाऊन सांगा, माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा, मी गोविंदा गोविंदा गोविंदा, मला लगीन करायचंय औंदा.
कुछ समझ नहीं आया लेकिन अच्छा लगा।
आपल्याला पटलेली हाय.
अरे खिडकीमधून कशी लाजून हसलेली हाय.
तर मित्रांनो, आम्ही आत्ता नाशिकमध्ये एंटर झालेलो आहे. तर आता रूम वगैरे बघणार आहे, फ्रेश होऊन आम्ही हरिहर गडावर जाणार आहे. तर आम्हाला इथं थोडे अं, मित्र भेटलेले आहेत, त्यांना विचारू आपण हरिहर गडाचं कसं काय. म्हणजे आम्हाला आता गडावर जायचंय. किती वेळ लागेल?
तुम्हाला पाच घंटे.
मराठीतून बोल, काय नाही विषय.
मग पाच तास लागेल.
पाच तास.
पण पाटते का वर गेलं?
वर गेल्यावर?
तुमची डायरेक्ट
हा? बघू आता आम्ही वर जाऊ शकते का नाही.
यायला पण
जर वरून खाली आलं तर तुम्हाला भेटतं परत, नाही तर वरती. मित्रांनो, आम्ही आता फ्रेश होऊन आलेलो आहे. तर प्लॅनमध्ये थोडा चेंज झाला आहे. आम्ही हरिहरगडावर उद्या जाणार आहे सकाळी. आता आम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊन दर्शन घेऊ. रामाने पर्सनल बॉडीगार्ड ठेवलेला आहे.
गजब बेइज्जती है.
तर फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो आहे. तर तुम्ही पुढचा व्ह्यू बघू शकता. तर आम्हाला हे भेटलेले आहेत पुजारी सर.
म्हणजे पंचवीस दिवसानंतर
बाय प्रवास. फॅन्स फॉलो बघू शकता तुम्ही.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
खूप मोठे महाराज आहे, पण त्यांचंच लग्न झालं नाही.
राम महाराज म्हणा ना, राम महाराज.
अं, राम महाराज नाव आहे त्यांचं. ते- अरे अरे
अरे
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
Two hours later.
दोन तास झाला आम्ही सर्वजण माझे सहकारी मित्र आम्ही लाईनीमध्ये थांबलेलो आहे आणि आम्हाला महाकालांच्या दर्शनाची आस लागलेली आहे. आम्ही लवकरच महादेवाच्या चरणी एक थोड्याच वेळात पोहोचत आहे. मला त्यातला माझा एक पे आणि दोन माझे अंगरक्षक आहेत.
आम्हाला नाशिकमध्ये थंडगार हवेचं ठिकाण बघा इथं मिळालेलं आहे. थंडगार हवेचं ठिकाण.
सुकून का नाम सुना है? हाय हाय.
हर हर महादेव महादेव महादेव. तर मित्रांनो, सुंदर असं आपलं दर्शन झालेलं आहे या ठिकाणी. तर तुम्हाला सांगते रामशेठ की काय म्हणजे कसं दर्शन झालं.
आम्हाला खूप अत्यंत चार तास लागले आणि चार तासाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही दर्शन घेऊन जलाभिषेक महाअभिषेक करून आम्ही आता या ठिकाणी निवांत महादेवाची आसना करत या ठिकाणी बसलेलो आहे.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
दर्शन करून आलोय, पण इथून जायचं मन होय ना आमचं. होय, खूप प्रसन्न वाटतंय इथं.
कारण की आम्हाला खूप प्रसन्न वाटते महादेवाच्या सानिध्यामध्ये. आणि आमचं काल अचानक सहा वाजता प्लॅनिंग झाला आणि सकाळी पहाटे तर सहा वाजता आम्ही निघालो आणि महादेवाने आम्हाला बोलवलंच होतं, त्यामुळे आम्ही कुणाचंच ऐकलं नाही, डायरेक्ट महादेवाच्या दर्शनाला आलो.
इथून खूप भारी दर्शन झालेलं आहे आमचं. सुंदर असं दर्शन झालेलं आहे. चार तास लाईनीला लागलो पण दर्शन आपलं खूप मस्त झालेलं आहे. माझ्यासमोर आत्ता असा सुंदर व्ह्यू आहे ना, तो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही होणार, डोळ्याने एक नंबर व्ह्यू दिसतोय, हे बघू शकता तुम्ही. ते आता इथून आम्ही डायरेक्ट रूमवर जाऊन झोपणार आहे आणि सकाळी पाच वाजता उठून हरिहरगडावर जाणार आहे. तिथून मग ब्लॉग परत कंटिन्यू राहीन पुढे. तर भेटू आपण डायरेक्ट आता उद्या सकाळी पाच वाजता. Bye bye. Good morning guys. तर आत्ताच आम्ही जस्ट चेकआउट करून बाहेर आलेलो आहोत. तर आता थोडासा नाश्ता वगैरे करणार आहे आणि हरिहरगडावर जाण्यासाठी निघणार आहे. तर भेटू आपण नंतर. तर गाईज फायनली आम्ही किल्ल्यावरती खाली मध्ये पोहोचलेलो आहेत.
आणि आता आम्ही आम्ही असं फास्ट मध्ये ना सशागत आम्ही किल्ल्यावरती जाणार आहे आणि एका मिनिट
तसं आहे का तुम्हाला वाटतंय का तोंड बघून यांची? तुम्ही पुढचा व्ह्यू बघू शकता गडाचा. हे बघा, तिथून जायचंय आपल्याला. आपला ट्रॅक आता इथून स्टार्ट झालेला आहे. सगळे चालू, एक मेंबर पळून गेला वाटतं घरी.
त्याचे फाटलेले आहे त्यामुळे आता पळून चालला.
ए घाबरला काय?
घाबरला वाटतं एक मेंबर के. तर आम्ही आलेलो आहे खूप, अजून निम्म काही अजून दहा टक्केचं पण आला नाही. हाय मित्र सगळे खाली.
A few moments later.
आता आम्ही मस्तपैकी या ठिकाणी चिक्की खाणार आहे.
हे तुम्ही बघू शकता आम्ही चिक्की खातोय. तुम्ही तर कधी खाल्ली नसेल.
आता वरडतोय, वर गेल्यावर रडन बघा.
काय ते करवंद
गाणं म्हणा करून देऊ राम. हा.
हा,
आयुष्याची करवंद झाली आपल्या. चला आता
A few moments later.
Fifty percent complete झाले.
डग दिसत का?
व्ह्यू बघायचा आहे आता भारी एवढा म्हणल्यावर रिस्क तर घ्यायलाच लागणार आहे.
खाली खाली दोघं राहिले, दोघं कसं असतोय.
खाली दोघं आहेत, आम्ही आलेलो आहेत आता.
पावसाचं वातावरण झालेलं आहे.
आता व्ह्यू बघायचं म्हणल्यावर तर रिस्क तर घ्यायलाच लागणार आहे.
अवघड टप्पा आहे. आता तुम्ही पाहू शकता या कसा खालून आम्ही जात आहे.
अवघड टप्पा आहे, तुम्ही पाहू शकता, हे बघू शकता, असं असा सुंदर असा व्ह्यू. इथला टप्पा खूप अंतिम टप्पा आहे, पुढे तुम्ही पाहू शकता. हे बघा
सौराज्य मंत्र धन्यांमध्ये आणि मनगटात बळ आहे.
टप्पा म्हणजे गाईज फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असं व्ह्यू. आता आम्ही खाली चाललेलो आहोत. चलो बघू शकता मित्रांनो तुम्ही.
बस हवा निकल गई.
नाही नाही
व्हिडिओ रिअल मध्ये होते.
रिअल मध्ये आता काय आहे इथं फुल बघू शकता हो का.
ए सौराज्य मंत्र धमन्यांमंदी आर मनगटात जोर हाय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव.
मंदी आर मनगटात जोर हाय.
तर मित्रांनो आपली ट्रिप ही सक्सेसफुल झालेली आहे आणि व्लॉग एंड केला नाही आपण गडावरती, कारण की फोनची बॅटरी लो झालती, म्हणून आता एंड करतो. आणि व्लॉगमध्ये जर काही चुकलं असेल तर समजून घ्या, फर्स्ट व्लॉग आहे आपला. चालते, नेक्स्ट व्लॉगला तयार राहा. वीस हजाराचं बजेट होतं, आता आम्हाला पस्तीस हजाराचा हिशोबच मिळाला. तर तुम्हीच सांगा आम्ही करायचं काय.